नमस्कार, मी अंजली, Anjali recipesमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत वाटाणे आणि बटाट्याची रस्सा भाजी. बघू शकताय कशा प्रकारे मी वाटाणे आणि बटाट्याची भाजी केलेली आहे. तर बरेच दिवस झाले मी व्हिडिओ अपलोड केले नव्हते, त्यामुळे आज विचार केला की आज आपण बटाटे आणि वाटाण्याची रस्सा भाजी तयार करूया. इकडे मी एक छोटीशी चूल घेतलेली आहे, त्याच्यावरती एक छान डेकोरेशन म्हणून ठेवलेलं आहे. तर आपल्याला लागणार आहे दोन मोठे कांदे बारीक चिरलेले, शेंगदाण्याचं कूट, टोमॅटो, कढीपत्त्याची पाने, चवीपुरतं मीठ आणि आपला घरगुती मसाला. आता इकडे मी बटाटे असे कापून घेतलेले आहेत, त्याचं साल काढून, आणि वाटाणे मी फ्रोझनचे घेतलेले आहेत. फ्रोझनच्या वाटाण्यांनी जास्त गोड होत नाही, त्यामुळे मी इकडे फ्रोझनचे वाटाणेच कायम वापरते. तर आपण एका कढईमध्ये आता कढई गरम करायला ठेवूया गॅसवरती. ती पाठीमागे छोटीशी चूल आहे, ती माझ्या मुलींना मी खेळण्यासाठी घेतलेली आहे, मला फार आवडलेली आहे ती. मग विचार केला की रेसिपीमध्ये पण आपण सर्वांना दाखवूया. तर इकडे एका कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल थोडं तापून द्यायचं. तेल तापल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आता मोहरी टाकूया. मोहरीला थोडीशी असं हे येऊन द्यायचं, तडका येऊन द्यायचा. त्याच्यानंतर आता मी थोडेसे जिरे टाकलेले आहेत. मोहरी आणि जिऱ्यांनी छान फोडणी होते, त्यामुळे ते आपण वापरूया. कढीपत्त्याचे पाने टाकलेले आहेत. कढीपत्त्याच्या पानांनी खूप छान वास येतो फोडणीला. आता इकडे आपलं झालेलं आहे फोडणीचं, त्याच्यामुळे आपण आता इथे याच्यामध्ये कांदा टाकलेला आहे. कांदा थोडा लालसर होईपर्यंत आपण परतून घेऊया. तुम्ही ट्राय करून बघा, खूप सो-, साधी आणि सोपी रेसिपी आहे. आपल्याकडे जर काही नसेल भाजी करण्यासाठी तर आपण हे करू शकतो. आणि आपल्याकडे बटाटे आणि वाटाणे तर असतातच. वाटाण्याची भाजी नसेल तर आपण फ्रोझनचे वाटाणे आणून करू शकतो. कांदा थोडासा भाजून घेऊया आपण.
कांदा भाजत आलेला आहे. त्याच्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये आपण हे टाकायचं, टोमॅटो टाकायचा. टोमॅटोला थोडंसं असं थो फोडणी देऊन घ्यायची कांदा आणि टोमॅटोला. कांदा पण छान आपला भाजून झालेला आहे आणि टोमॅटोसुद्धा आपला छान भाजत आलेला आहे. आता इकडे आपण चवीपुरतं मीठ घालूया कांदा आणि टोमॅटो भाजत आल्यानंतर. त्याच्यानंतर आपला घरगुती मसाला वापरायचा आहे. घरगुती लाल तिखट मसाला असतो तो वापरायचा आहे आपण. गॅसची फ्लेम बारीक करायची. इकडे धने पावडर टाकायची आहे थोडीशी, मगाशी मी तुम्हाला ॲड करण्यासाठी विसरली, पण धने पावडर आणि थोडीशी जिरे पावडर आपल्याला लागू शकते. धने पावडर आणि जिरे पावडर घातलेले आहे. मसाला जरा तेलामध्ये परतून घ्यायचा. कांद्याला आणि टोमॅटोला छान असं तेल सुटल्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये हे टाकायचं आहे, शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. शेंगदाण्याचं कूट अवेलेबल नसेल तर तुम्ही खोबरं पण किसून टाकू शकता, त्याच्याने पण छान होतो मसाला. पण आमच्याकडे शेंगदाण्याचं कूट जास्त वापरतात भाजीमध्ये, त्यामुळे आम्ही जास्त वापरतो. आता इकडे मी हे बटाटे कापलेले आहेत ते घातलेले आहेत आणि त्याच्यासोबत वाटाणे पण घातलेले आहेत. आता हे आपण छान असं परतून घेऊया. इकडे आता थोडंसं पाणी घालायचं आहे आपण ते शिजण्यासाठी. आपण हिची रस्सा भाजी करत आहोत त्यामुळे आपल्याला इथे तीन ग्लास पाणी लागणार आहे. तीन छोटे ग्लास पाणी घालायचं. फ्रोझनचे वाटाणे तर काय ऑलरेडी जास्त शिजायला वेळ लागत नाहीच आणि बटाटे काय लगेच शिजतात, त्यामुळे पहिल्यांदा थोडंच पाणी आपण ॲड करूया आणि जर लागलं तरच ॲड करायचं पाणी.
जास्त पाणी ओतल्यावरती चांगलं नाही लागत, त्यामुळे थोडंसं तेवढ्याच पाण्यामध्ये आपण भाजी शिजवून घेऊया. तीन छोटे ग्लास मी ते पाणी ओतलेलं आहे. आता हे बटाटे थोडेसे शिजेपर्यंत आपण आता ह्याच्यावरती झाकण ठेवूया आणि दहा मिनिटातच आपली तयार होते वाटाणे आणि बटाट्याची रस्सा भाजी. खूप छान होते. प्लीज माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि शेवटला कोथिंबिरीने सर्व करायचं. खूप छान भाजी होती. आपल्याला रेग्युलर डब्याला पण आपण करू शकतो. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा. बटाटे आपले छान शिजलेले आहेत. खूप छान भाजी झालेली आहे. Thank you. Bye.